विधान परिषदेवर माजी खासदार विनायक राऊत यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या नावाला खुद्द ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पसंती दर्शवल्याचं समजतंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत यांचा पराभव झालाय. त्या ठिकाणी शिवसेनेचे कट्टर विरोधक नारायण राणे निवडून आले. त्यामुळे कोकणात शिवसेना वाढवण्यासाठी पुन्हा एकदा राऊत यांच्या नावाची चर्चा आहे. दोडामार्ग येथील मोर्ले गावात स्थिरावलेल्या हत्तीनं तेथील ग्रामस्थ नामदेव सुतार यांच्या थेट अंगणातच हजेरी लावली. यावेळी महाकाय हत्ती दारात पाहून तिथं असलेल्या शेजाऱ्यानं गणपती बाप्पा मोरया असं म्हणत त्या हत्तीला हुसकावण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे काही वेळानं हत्तीनंही या ठिकाणावरून निघून गेला. याची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. शिंदे फडणवीस सरकारकडून राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर विधानसभेत आज यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र आजच्या कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वीच विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सादर झालेल्या अर्थसंकल्पावरून विरोधकांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी विरोधकांनी खिशात नाही आणा, बाजीराव म्हणा, लुटारू सरकार हाय हाय, चाळीस टक्के कमिशन घेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडल्याचं पाहायला मिळालं. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडलाय. या अपघातात सात जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर या घटनेत चार जण गंभीर जखमी आहेत. जालन्यातील कडवंची गावाजवळ ही दुर्घटना घडली आहे. दोन कारची समोरासमोर धडक बसून हा अपघात घडलाय. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला. यात सात जणांचा जागेवरच मृत्यू झालाय. गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना छत्रपती संभाजीनगर इथं हलवण्यात आलंय. चार जखमींना उपचारासाठी जालना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. T twenty world cup Bharat आणि दक्षिण आफ्रिका या दोन अजिंक्य संघांमध्ये अंतिम सामना रंगणार आहे. शनिवारी एकोणतीस जूनला दोन्ही संघ आमने सामने येतील. भारत सतरा वर्षांनंतर दुसऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या विजेतेपदाच्या शोधात आहे, तर दक्षिण आफ्रिकेचं लक्ष पहिल्या विजेतेपदावर आहे. अशा स्थितीत चाहत्यांना दोन्ही संघांमधील रोमांचक सामन्याच्या पूर्ण अपेक्षा आहेत. भारतानं उपांत्य फेरीत इंग्लंडचा पराभव करून दहा वर्षांनंतर स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आणि चौथ्या आयसीसी वर्ल्ड कप विजेतेपदापासून एक विजय दूर आहे. दक्षिण आफ्रिकेला पहिल्या वर्ल्ड कप विजेतेपदाची प्रतीक्षा आहे.